शेतकरी बांधवांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, 16 जून 2025. भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लॉवरची आवक मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळाले. आवक घटण्याचे एकमेव कारण आज रात्रीपासून ते सकाळपर्यंत चालू असलेला पाऊस, त्यामुळे फ्लॉवरची आवक मोठ्या पटीत घटल्याचे पाहायला मिळाले. आवक घटून बाजारभाव स्थिरच पाहायला मिळत आहेत. बीटच्या बाजारभावाचा आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये स्थिरच पाहायला मिळते. बाजारभाव देखील स्थिरच पाहायला मिळतात. कोबीची आवक मार्केटमध्ये पूर्णपणे घटल्याचे पाहायला मिळते. आवक घटून कोबीच्या बाजारभावात सुधारणा झाल्याचे पाहायला मिळत आहे. भुईमुग शेंगाची आवक मार्केटमध्ये जेमतेम पाहायला मिळते. दोन दाणे असतील तर शेंगाचे बाजारभाव कमी आहे. तीन दाणे, चार दाणे शेंगा 450 ते 500 रुपये विकतात. मकीची आवक मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळते. मका बाजारभावात तेजी पाहायला मिळत आहे. गवारींची आवक मार्केटमध्ये पावसामुळे घटल्याचे पाहायला मिळते. गवार बाजारभावात देखील घट झाल्याचे पाहायला मिळत आहे. इतरही सर्व प्रकारच्या भाज्यांची आवक पाऊस असल्यामुळे घटल्याचे पाहायला मिळत आहे. चला तर लाईव्ह बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल व त्यांनाही घरबसल्या बाजारभावाची अपडेट समजेल. चला तर बाजारभाव पाहूया. हिरवी काकडी 100 ते 180 रुपये 10 किलो. हिरवी काकडी 100 ते 180. कारले 400 ते 450 60 रुपये 10 किलो. कारले 400 ते 450 60 रुपये 10 किलो. कारल्याची आवक जेमतेमच पाहायला मिळते. चवळीची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात वाढल्याचे पाहायला मिळत आहे. केतकी चवळी असेल तर 100 ते 150 रुपये, तसेच बबली चवळी असेल तर 200 ते 250 रुपये या दरम्यान चवळ्यांचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळते. आवक मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. दोडका 500 ते 600 रुपये 10 किलो. दोडका 500 ते 600 रुपये 10 किलो. दोडक्याची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. गावठी वांगे 200 ते 350 रुपये 10 किलो. गावठी वांगे 200 ते 350 रुपये 10 किलो. गवार 651 रुपये 10 किलो. गवार 651 रुपये 10 किलो. गवार 680 रुपये 10 किलो. 680 रुपये 10 किलो गवार. गवार 760 रुपये 10 किलो. गवार 760 रुपये 10 किलो. भेंडी 200 ते 300 रुपये 10 किलो. भेंडी 200 ते 300 रुपये 10 किलो. भेंडीचे बाजारभाव कमी झाल्याचे पाहायला मिळते.
सफेद काकडी 150 ते 160 रुपये 10 किलो. सफेद काकडी 150 ते 160 रुपये 10 किलो. काकड्यांचे बाजारभाव घटल्याचे पाहायला मिळत आहे. तिखट काळी मिरची 300 ते 350 रुपये 10 किलो. तिखट काळी मिरची 300 ते 350 रुपये 10 किलो. अद्रक सुपर क्वालिटी 250 ते 350 रुपये 10 किलो. मीडियम क्वालिटी असेल तर 150 ते 250 रुपये. गेवडा 600 ते 700 रुपये 10 किलो. गेवड्याचे बाजारभाव रिवर्स झालेले आहेत. 600 ते 700 रुपये 10 किलो गेवडा. पोपटी मिरची 300 ते 450 रुपये 10 किलो पोपटी मिरची. तोंडली जाड तोंडला असेल तर 150 ते 200, कळी तोंडला असेल तर 250 ते 300 रुपये 10 किलो. डांगर भोपळा 80 ते 100 रुपये 10 किलो. डांगर भोपळा 80 रुपये ते 100 रुपये 10 किलो. मका 160 रुपये 10 किलो. 160 रुपये 10 किलो मका. मका 100 रुपये 10 किलो. मका 100 रुपये 10 किलो, 10 रुपये किलो. मीडियम क्वालिटी आहे. मका 160 रुपये 10 किलो. मका 160 रुपये 10 किलो झाले. दुसरं वक्कल 160 रुपये झाले. सोना शेठ नमस्कार.
नमस्कार आबा, बोला ना.
काय परिस्थिती आज तरकाऱ्यांची? सकाळपासून पाऊस चालू आहे.
पावसामुळे माल खूप कमी आहे.
आवक कमी आहे.
आवक लय जास्त कमी आहे.
आवक सगळ्याच मालांची कमी आहे का ठराविक?
सर्व सर्व मालांची कमी आवक आहे फार.
आवक कमी म्हणायचं. बीटची आवक कशी काय?
बीटची आवक कमीच आहे.
कमीच आहे. बीटच्या काय बाजार निघाल्यात कमीत कमी, जास्तीत जास्त?
हा, कमीत कमी बीटचा बाजार 100-150 रुपये आहेत आणि जास्तीत जास्त 280 रुपये एक नंबर आहे.
जास्त. गोळ्यामध्ये काय परिस्थिती आहे बीट?
गोळ्यामध्ये कमीत कमी 100 ते 120 रुपये, जास्तीत जास्त 160 रुपये, 170 रुपये सुके माल.
बदला?
बदला कमीत कमी 20 रुपये, जास्तीत जास्त 50 रुपये, सुके माल 50 रुपये.
शेंगांची काय परिस्थिती आहे भुईमुग?
शेंगा कमीत कमी 300, 350, 400, 450 आणि भारी माल 500, 570, 580 एक नंबर.
शेंगांमध्ये थोडी सुधारणा आहे का बाजारात पाऊस झाल्यामुळं?
हो, सुधारणा झाली आता. हा, 3 दाणी 4 दाणी पण चांगले सांगा.
कशा मग दोन दाणे काय विकतात?
2 दाणी मग 300, 300, 350, 400 माल भारी माल पाहून.
पोपटी मिरच्यांचे काय बाजार आहे? पोपटी मिरची.
पोपटी एक नंबर सुपर मिरच्या 500 रुपये आणि कमीत कमी 300, 350.
आल्यांच्या काय बाजार निघालेत?
आले हलके निघाले तर 100-150 रुपये आणि चांगले 300, 350 रुपये.
काळ्या मिरच्यांच्या काय बाजार निघाल्या?
काळ्या मिरच्या कमीत कमी आहेत 100, 150, 200 आणि चांगल्या 300, 350 आहेत 380 पर्यंत.
गवारी परिस्थिती काय? गवारी
गवारी हलक्या गवारी 200, 250 रुपये आहेत आणि टॉपच्या गवारी 800, 900, 1000 रुपये एक नंबर.
भेंड्यांची काय बाजार?
भेंड्या चांगल्या आहेत 300 350, कमी मग 40 50 60 असे हलक्या पार.
हलक्या फार. तोंडली काय बाजार आहेत?
तोंडली एक नंबर 250 रुपये, 270 रुपये.
दोडक्यांची आवक कशी काय मार्केटमध्ये?
दोडक्यांची आवकच नाहीये. दोडके एक नंबर 700 रुपये, एक नंबर क्वालिटी 700.
सुपर क्वालिटी 700.
हा.
दुधी भोपळे?
दुधी भोपळे एक नंबर क्वालिटी आठ, एक नंबर क्वालिटी 250 रुपये.
दुधांची आवक आहे का?
नाही, एवढी नाही आवक, कमी आहे दुध्यांची.
मकांच्या काय बाजार आहेत? मका सुपर मका?
सुपर मका 160 170 रुपये आहेत, मालभारी.
कमीत कमी?
कमीत कमी मग उधाड्यापासून 100 उधाडा, 200 उधाडा, 250 उधाडा, जसे भरती असेल तसे.
सुपर 16-17 रुपयापर्यंत.
हो.
आवक कशी काय मकांची?
मकांची आवक पण कमी आहे. पावसामुळे आवक फार थंडावलेली आहे आज.
मक्याच्या मागणीत वाढ असेल पावसामुळे.
हो. वाढे वाढ, मकाच्या मागणीत वाढे.
बाकी तोंडल्यांची काय बाजार?
तोंडल्यांची 200 250 रुपये, सुपर 270.
काकड्यांची काय परिस्थिती आहे? सफेद काकडी, हिरवी काकडी?
सफेद काकडी 100 150 180 रुपये एक नंबर आणि हिरवी काकडी 200 रुपये, 210 रुपये एक नंबर.
बाजार डाऊन येत काकड्यांच्या थोड्या?
हा, थोडे डाऊन आहेत बाजार पावसामुळे.
चवळ्यांच्या काय परिस्थिती आहे?
चवळे सुपर एक नंबर 380.
हलक्या कमीत कमी?
कमीत कमी मग 200 250 रुपये.
कोबी बाजार भाव?
कोब्या एक नंबर सुपर कोब्या 17 रुपये, 170 रुपये. बाजार वाढलेले आहे कोब्यांचे.
बाजार वाढले. आवक कशी काय कोब्यांची?
कोब्यांची आवक कमी आहे.
कमी आहे, बाजार वाढलेत.
हो.
पाऊस असल्यामुळे फ्लावरिंगची आवक कशी काय?
फ्लावरिंगची आवक घटलेली आहे फार, फ्लावरिंग नाही आहेत पावसामुळे.
पावसामुळे नाही येत.
हा.
बाजाराची काय परिस्थिती? काल काय बाजार निघाला फ्लावर?
काल सुपर फ्लावर 80-90 रुपये.
का चांगल्या? ओके, धन्यवाद. फ्लावर 80 रुपये 10 किलो, 80 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 80 रुपये 10 किलो, 80 रुपये 10 किलो फ्लावर, 8 रुपये किलो. 80 रुपये 10 किलो फ्लावर, 80 रुपये 10 किलो, 8 रुपये किलो. फ्लावर 90 रुपये 10 किलो, 90 रुपये 10 किलो. कटिंग कटिंग सुपर आहे वागला, 90 रुपये 10 किलो. 55 रुपये 10 किलो फ्लावर, 55 रुपये 10 किलो. 70 रुपये फ्लावर 10 किलो, 70 रुपये 10 किलो फ्लावर. 80 रुपये 10 किलो फ्लावर, 80 रुपये 10 किलो फ्लावर. 90 रुपये 10 किलो, 90 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 90 रुपये 10 किलो. सुपर फ्लावर 90 रुपये 10 किलो, 9 रुपये किलो. सुपर आहे 90 रुपये. 120 रुपये 10 किलो, 101 रुपये 10 किलो फ्लावर, 101.
चांगलं वक्कल. 77 रुपये 10 किलो फ्लावर, 77 रुपये 10 किलो. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
फ्लावर आणल्या होत्या?
हो, फ्लावर होते.
काय परिस्थिती आज फ्लावर बाजाराची?
आवक कमी आहे, पण मार्केटचे रेट तसे स्थिर आहे एकदम.
रेट स्थिर आहे, आवक कमी आहे.
हा, आवक कमी आहे
आवक कमीचं कारण काय बरं?
पावसामुळं.
पावसामुळं.
हा, पावसामुळं आवक कमी राहिली.
आज रात्रीपासूनच पाऊस चालू आहे, बंदच नाही पाऊस.
हा, रात्रीपासून आणि सकाळी पण होता थोडा.
काय परिस्थिती आहे बाजार भावाची आज?
7, 8, 9 रुपये.
7, 8, 9 रुपये किलो.
हा, 70, 80, 90.
70, 80, 90 रुपये. माल चांगले माल 80, 90 रुपये.
चांगले माल 80, 90. हलके माल 60, 70 असे.
माल ओलेच असतील?
हो, थोडं थोडे.
कोरड काय वक्कल नसेल आता, पाऊसच चालू आहे.
हा, थोडं थोडे थोडे माल आले आज.
हा पाऊस सगळीकच आहे. हा हा हा.
जास्त काय मोठे वक्कल नव्हते आज.
आपले किती टाक आहेत आज?
आपले 80 डाग होते आज.
80 टाक आहेत आज. काय म्हणलं आपले?
80 रुपये.
80 रुपये. पाय आपलं थोडं पाहिलंच आहे काय?
हा, पहिलं.
बाकी मग 70, 80, 90 असेच बाजार आजच्या.
हा, 70, 80, 90 असंच.
ओके, धन्यवाद.
चालेल.
पाहू ना, काय भाव झाले बेटा?
225.
225 रुपये.
हो.
225 रुपये 10 किलो.
हो, मीडियम.
मीडियम. जरा वक्कल लेट झालंय का यायला?
याला हा लेट झाले, 3:30 वाजले.
हा हा. किती आहेत बॅगा? लाईट नव्हती का धुवायला?
हा लाईट धुवायला.
हा, धुण्यासाठी लाईट नव्हती.
हो.
ओके, त्यामुळे लेट झाले.
हो.
किती आहेत मीडियमच्या बॅगा?
32.
32. 225 रुपये झाले ते. गोळा?
गोळा झालंय 152.
152 रुपये झाला. भुगी?
मग 50 रुपये.
50 रुपये झाले. सगळ्या किती आहे बॅगा?
47.
बॅची व्हरायटी कोणती आपली?
केसरिया.
केसरिया. कोणतं गाव?
साखर.
किती किती डब्याची बीट आहे आपली?
5 डब्याची.
5 डब्याला किती माल निघालाय?
तर पहिल्या दिवशी होते 32.
पहिल्या दिवशी म्हणजे काल होती का?
नाही, गेल्या आठवड्यात होती.
त्यावेळेस काय भाव खपली होती?
ती पहिल्या दिवशी खपली 281.
281.
त्याच्यानंतर 285 आणि आजला
आज 225 खपले. आज मला वाटतं वल्ले निघाल्यामुळे कमी खपले का?
हा वल्ली हो.
पाऊस चालू आहे आणि तुम्ही लेट झाले त्याच्यात, लाईट नव्हती.
हा. हा,
काय नाव आपलं?
प्रदीप कडुसकर.
बीट 225 रुपये 10 किलो. धन्यवाद. पाहू ना, काय भाव झाले बीट?
235 रुपये.
235 रुपये.
235.
मीडियम.
हां.
किती होत्या मीडियमच्या कोणी?
13.
13. गोळा बुगी वादला काय झालाय?
बदला काय?
गोळा बुगी वादला.
बुगी 65 रुपये.
गोळा?
गोळा 161 रुपये.
काल होती की बीट आपली?
हो.
काल काय झाले?
काल 286 रुपये.
286 झालं. आज थोडा बाजार डाऊन आहे का?
बिटावाले असल्यामुळे.
वल्ले असल्यामुळं. काल कोरडं होतं गोकल.
काल वकील ऑर्डर.
कोणाकडे बीट आपली विकायला?
हा.
बीट कोणाकडे विकायला?
पोखरकर.
कोकरचं.
किती आहेत गुन्हे आज सगळ्या?
13 गुणी आहेत. सगळ्या 20 आहेत.
आपले वर सगळ्या 20 आहेत. बॅच व्हरायटी कोणती आहे?
अजित रोहित.
अजित रोहित आहे. किती डब्याची विटी आहे सगळी?
11 डब्याचे.
11. अजून किती दिवस चालेल?
नाही, आज एंड झालेलं आहे.
आज येणं झालं. पावसाने काय नुकसान
पावसाने नुकसान झाले.
झाले का?
हो.
गळीत घटलं का?
गळीत गट.
ओके. 235 रुपये 10 किलो सुपर झाले.
2 सुपर झाले.
गोळा काय झाला आज?
गोळा 165 रुपये.
165 रुपये. ओके, धन्यवाद दादा. नमस्कार.
हा, नमस्कार.
काय भाव झाले बीट?
155 रुपये.
155 10 किलो.
हा हा.
बीट जरा हलकी आहेत का आपली?
हा, थोडी हलकी.
आहे का फोडे फोडे आहेत काय?
हा.
155 रुपये झाले. किती आहेत गुणी?
9.
9 गुणी आहेत. बुगी बदला होता का?
बुगे आहे ना.
काय झाले बुगी?
35 रुपये.
35 रुपये झाले.
हा.
या बॅची व्हरायटी कोणती आहे?
ते लॉलीपॉप.
लालिमा.
हा हा, लॉलीपॉप.
कोणतं गाव तुमचं?
वडच.
वडच. आज काय झाले?
55 रुपये.
155 रुपये 10 किलो. काय नाव तुमचं?
कैलास जनार्दन चव्हाण.
ओके, धन्यवाद. माऊली, काय भाव झाली बीटा आपली?
225.
225 रुपये.
हां.
हे वक्कल आहे का आपलं?
नाही आहे.
हे वक्कल हे आहे का?
हां हां, ते वेगळं आहे.
शिवलंय, शिवून घेतलंय का?
हा, शिवले. 25.
225 रुपये झाले 10 किलो.
हां, 10 किलो.
किती आहेत या गुणी?
सगळ्या 27 आहेत.
27 आहे. बुगी बदला होता का?
बुगे होते ना.
तो काय झाला?
बुगे 94 रुपये झाले.
94 बदला.
बदला नव्हता, गोळा होता.
गोळा होता. गोळा काय झाला?
हा, गोळा 140.
140 रुपये झाला.
हा हा, Red glory.
बियाची व्हरायटी सांगता येईल का? Red glory आहे. कोणतं गाव तुमचं?
वडच.
वडच. काय नाव?
उमेश चव्हाण.
किती दिवसात बीट निघाले हे?
हे 2 महिन्यात.
2 महिन्यात निघाले.
हा.
आजच आणले का काल परवा होतं?
नाही नाही, आजच आणले, आज पहिल्यांदा आणले.
आज पहिल्यांदा आणले. किती डब्याची बीट आहे?
हे 2 डब्याची.
2 डब्याची बीट आहे.
हा,
ओके. आज काय झाले? 225 रुपये.
225. हा, धन्यवाद.
धन्यवाद. माऊली, काय आणलं होतं मार्केटला?
बीट आणली होती.
काय भाव झाली?
210 रुपये झाली.
210. मीडियम.
मीडियम 210 आणि गोळा 9 आहेत आणि गोळा एक होता, गोळा 150 रुपये गेला.
किती आहेत बॅगा मीडियमच्या? गोळा काय झाला? बुगी बदला काय?
आणि बोगी 4 होती, बोगी 70 रुपये झाली.
कोणतं गाव तुमचं?
शेलगाव.
बॅची व्हरायटी कोणती आपली?
लालिमा.
किती डब्याचं बीट आहे?
6 डब्याचं होतं.
अजून किती दिवस चालेल?
आता शेवट होता आज.
आज शेवट आहे का?
आज शेवट होता.
215 गेले आज
215, 200.
बीट. 215 रुपये 10 किलो. हेच वक्कल आहे ना आपलं?
हा, हेच होतं ते.
शिवून घेतलंय. धन्यवाद.